पैसे कमवायचे आहेत, मग कसे कमवाल? वेळ वाया घालून का? लक्षात ठेवा, फक्त पैशाची इच्छा बाळगून कोणी श्रीमंत होत नाही. जसा शेतकरी योग्य वेळेला आणि योग्य पद्धतीने मेहनत करतो तेव्हाच त्याला चांगली पिके मिळतात, तसंच पैसा कमवणं हे सुद्धा पेरणीसारखंच आहे. फक्त बेपेरून बसलात तर उगवणं होत नाही, त्यासाठी सातत्याने कष्ट करावे लागतात. तसंच आपल्या ध्येयाकडे दोन पावलं चालून थांबला तर कधीच ध्येय गाठता येणार नाही.
तुला माहिती आहे सगळं. इतरांना सल्ला देताना तू फारच शहाणा होतोस, पण स्वतःच्या समस्यांच्या वेळी गप्प का बसतोस? आज तू शांत आहेस, पण बाकीचे लोक शांत नाहीत. ते त्यांच्या भविष्याचा विचार करतायत, म्हणूनच ते तुझ्यापेक्षा पुढे जात आहेत. कोणी पेट्रोल पंप उघडून श्रीमंत झालं, पण प्रत्येकजण पेट्रोल पंप उघडून श्रीमंत होऊ शकत नाही. प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो, प्रत्येकाचं ध्येय वेगळं असतं, प्रत्येकाचे उद्दिष्ट. कोणी सांगू शकत नाही की तुला कोणता मार्ग यश देईल, पण हे सगळं नक्की तू जर मनापासून केलं तर होईल. चिकाटीनं अखंड प्रयत्न करत राहिलास तर आज नाही तर उद्या यश नक्की मिळणारच.